नमस्कार. सध्या जर बघितलं तर जे आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे बँक खात्यावर ट्रान्सफर झालेले आहे. डायरेक्ट डी बी टीद्वारे जे आहे पैसे ट्रान्सफर झालेले आहे. आणि सध्या जर बघितलं तर जे आहे पुन्हा एकदा आता नमो किसान सन्मान निधी योजनेचा जी आरसुद्धा आलेला आहे, याची चाहूलसुद्धा लागलेली आहे. यामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की जो नमो किसान सन्मान योजनेचा पुढचा हप्ता असेल त्यासाठी जे आहे एक निधी वितरित करण्याबाबत आणि निधीची एक पूर्तता करण्याबाबतचा जी आर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये जर बघितलं तर जे सांगितलं गेलेलं आहे की नमो किसानचा पुढचा हप्ता देण्यासाठी जे आहे शासन स्तरावर कारवाई लवकर सुरुवात करावी आणि लवकरात लवकर हे पैसे जे आहे शेतकरी मित्रांच्या बँक खात्यामध्ये आता ट्रान्सफर होणार आहे. शिंदे सरकारने मोठे पावले उचललेले आहे. कांद्याच्या बाजारभावामध्ये सुद्धा सुधारणा पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे आता वयोश्री योजनासुद्धा सुरू होत आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे पैसे सध्या मिळत आहे आणि नमो किसानचे सुद्धा पैसे मिळणार आहे. मोठा धडाकेबाज कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.